तिथे उपस्थित कसं राहता येईल यासाठी प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. पेन्शनचा लढा म्हणजे कुणीतरी दुसरा लढेल आणि आपण थोडंसं थांबावं ही आपल्या संघटनेची मुळीच भावना नाही आहे. बऱ्याचदा या संदर्भात देशमुख सरांशी चर्चा होते, निकम सरांशी चर्चा होते, दारोगर सरांशी चर्चा होते, सर्वांशी चर्चा होते. मग या चर्चेतून एकच मेन्शन होतं की आपल्याला जुनी पेन्शन सर्वांना मिळायला पाहिजे. मग याच्यासाठी ताकदीनिशी लढायला लागतं आणि आपण बघतो ताकद म्हणजे काय, संख्या, आणि संख्येच्या बाबतीत आपण कमी पडतोय. आता हे जे पत्र जे ग्रुपवर टाकलेलं आहे ते मी उद्याच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना त्यांच्या नावावरती आपण ते पत्र त्यांना पाठवून देतोय. त्यामुळं आंदोलनापूर्वी त्यांना ते पत्र मिळून जाईल आणि आपल्या आंदोलनाची दखल नक्कीच घेतली जाईल. आणि सकाळीच निशिकांत कडू सरांशी पण मी डेली कॉन्टॅक्टमध्ये आहे. कडू सर आणि लोखंडे सर जे नवीन आता नूतन जिल्हाध्यक्ष आहेत नागपूरचे, खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी परमिशन घ्यायचा प्रयत्न केले. 4-5 वेळा पोलीस स्टेशनला गेले, आज तर नगरपालिकेमध्ये वगैरे गेले. सर कडू सर सांगतीलच तुम्हाला त्याच्याबद्दल डिटेल. मात्र त्यांनीही त्यांच्या परीने खूप चांगली तयारी केलेली आहे. म्हणजे आपल्या संघटनेचं एवढं भाग्य म्हणावं लागेल की पुण्यामध्ये गोडसे सर असतील, मुंबईमध्ये नवी मुंबई लहासे सर आहेत, राजगे सर आहेत, देशमुख सर आहेत, इकडे निशिकांत कडू सर आहेत. अशा ठिकाणी ही माणसं अगदी तळमळीनं काम करत असतात. फक्त आपण त्या ठिकाणी उपस्थित राहणंच फार गरजेचं आहे. तब्येत सांभाळून ज्यांच्या तब्येतीची खरोखरच अडचणी असतील ते आपण समजू शकतो, मात्र जे फिजिकल फिट आहेत अशा सर्व बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने नागपूर या ठिकाणी आपण संविधान चौकामध्ये उपस्थित राहूया. आंदोलन अतिशय शांततेने आपल्याला फक्त आपला न्याय मागण्यासाठी, फक्त आपली अर्थ हक असेल किंवा आपलं एक लक्षवेध असेल, आपण आंदोलनाचं नावच असं दिलंय लक्षवेध, म्हणजे मुख्यमंत्री साहेबांचं खास करून इकडं आपलं लक्ष जावं आणि नागपूरमध्ये केवळ त्या दिवशी कदाचित आपलं एकट्याचंच आंदोलन असणार आहे, संघटनेचं आंदोलन असणार आहे, त्यामुळे यासाठी जास्तीत जास्त जणांनी उपस्थित राहावेत अशा पद्धतीने सर्वांना मी पुन्हा एकदा आवाहन करतो आणि विनंती करतो. धन्यवाद. कडू सर.
सर, ॲड्रेस काय आहे? नागपूरचे ॲड्रेस काय, जिथं स्टँड आहे तिथे ॲड्रेस?
सर
सर, पत्ता कुठं जमा आणि नागपूरला?
हा नमस्कार
येस येस, निशिकांत कडू सर सांगते तुम्हाला सर आता.
Okay, thank you.
sir, नमस्कार.
हा कडू सर.
हा नमस्कार सर सगळ्यांना.
हा.
मी निशिकांत कडू, नागपूर सर.
नमस्कार सर.
हा नमस्कार नमस्कार. तर सर, आपल्याला आज परवानगी मिळालेली आहे पोलिसांकडून आणि एक दोन छोट्या मोठ्या परवानगी अजून लागतात, त्या पण मिळून जाईल. आणि सर, कोणीतरी आता विचारत होतं की कुठे आहे म्हणून, तर ते रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जे आहे, एक फेमस अशा प्रकारचं एक काय म्हणतो आपण लँडमार्क आहे नागपूरमधलं रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या बाजूला संविधान चौक आहे आणि एक 700-800 हजार लोक त्या ठिकाणी उभे राहू शकतात किंवा बसू शकतात, अशा प्रकारचा तो परिसर आहे. आणि त्या ठिकाणी म्हणजे जे काही अशा प्रकारचे आंदोलन होतात ते त्या ठिकाणी सुद्धा होतात.
म्हणजे अधिवेशन काळ जर सोडला आपण तर इतर जे आंदोलन होतात ते या ठिकाणीच बहुतेक होतात. तर त्या ठिकाणी आपल्याला परवानगी पण मिळालेली आहे.
एक
आणि मी सगळ्यांना आवाहन करतो या निमित्तानं आणि या ठिकाणी की सगळ्यांनी या ठिकाणी यावा, आपल्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावा, जास्तीत जास्त संख्या आपली दाखवावी, जेणेकरून आपल्या मागणीला काय म्हणतो आपण त्याला चांगला जोर येईल आणि मुख्यमंत्री यांच्या स्वतःच्या काय म्हणतो आपण घरी म्हणा किंवा त्यांच्या गावामध्ये म्हणा आपण हे आंदोलन करतो त्याचा थोडंसं अजून वेगळा प्रभाव पडेल असं सुद्धा मला वाटते.
हो सर, नक्की नक्की सर. धन्यवाद सर, धन्यवाद सर. आपण त्या दिवशी मुख्यमंत्री साहेबांच्या घरी जाऊन निवेदन द्यायचा आपण प्रयत्न करणारच आहोत. त्याचप्रमाणे नितीन गडकरी साहेबांचं सुद्धा नागपूरच हे गाव आहे. शक्य झालं तर त्यांच्याही ऑफिसला आपण निवेदन द्यायचा आपण प्रयत्न करू. अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. मात्र
चालेल सर.
सर, रेल्वे स्टेशन पासून ते संविधान चौक अंतर किती आहे किंवा बस स्टँड पासून किती अंतर आहे सर?
1 किलोमीटर.
बस स्टँड पासून थोडंसं दूर आहे सर, पण इथून आपल्या रेल्वे स्टेशन पासून वॉकिंग डिस्टन्स म्हणू शकतो आपण थोडंफार.
हा.
रेल्वे स्टेशन पासून एक 1.5 एक किलोमीटर, 1.5 ते 2 किलोमीटर रेल्वे स्टेशन पासून
Okay okay.
1 किलोमीटर से 1 किलोमीटर.
बस स्टॉप. हा, आणि जर बर्डीला जर उतरलं बस स्टँडवर, तर बर्डीला उतरलं तर तिथून 3 एक किलोमीटर.
बर्डी. बर्डी पासून.
हा, बर्डीपासून म्हणजे असं काही खूप वेगळं नाही आहे ते, म्हणजे बऱ्यापैकी सेंटरमध्ये असल्यासारखं स्थान आहे आणि खूप पॉप्युलर आहे. तिथे काही कोणाला यायला जास्त अडचण होणार नाही.
Yes yes yes.
Reserve bank of India जे ऐकतो आपण ते मला वाटते आपल्या नागपूरमध्येच आहे एक आणि एक दिल्लीला कुठंतरी आहे. प्रसिद्ध अशा प्रकारचं मॉन्युमेंट आहे.
मुंबईमध्ये.
Okay sir, okay. आणि जे बांधव थांबून समजा दुसऱ्या दिवशी हिंगणघाट सरांच्याकडे येणार आहेत तिकडं, त्यांच्यासाठी पण आपल्याला याच्यामध्ये म्हणजे मी आज आडबाले सरांच्या PNशी पण माझं बोलणं झालंय की आता म्हणजे जे आमदार निवास वगैरे आहेत त्या ठिकाणी सुद्धा काही जणांची सुद्धा सोय होऊ शकते किंवा आपले जे स्थानिक आमदार असतील त्या आमदारांचं जरी तुम्ही पत्र घेऊन आलात जर तिथले आपले त्या त्या भागातले, तरी सुद्धा आपल्याला ते इझिली अवेलेबल होऊ शकतं.
अच्छा अच्छा. हा हा. अच्छा.
कारण आता कुठलंही तिथं सध्या तरी अधिवेशन नसल्यामुळे आपल्याला ते मिळू शकतं इझिली.
बरोबर आहे सर, ते मिळू शकेल.
Yes sir, yes.
हम्म, हम्म.
Deshmukh sir.
अध्यक्ष साहेब, एक तत्पूर्वी एक बोलू का तो 2 मिनिट?
बोला बोला की.
हां.
महाराष्ट्र राज्य पेन्शनग्रस्त शिक्षक शिक्षकेतर संघटना या संघटनेचे अध्यक्ष आदरणीय विजयजी शिरोळकर सर, महासचिव देशमुख सर, कार्याध्यक्ष निकम सर, उपाध्यक्ष कदम सर, कोषागार शेळके सर आणि नागपूर विभागाचे कडू सर, त्याचबरोबर इतर सर्व एंडोले सर असतील, सोडणकर सर असतील, सगळे सर्व कार्यकारिणी जिल्ह्याचे सुद्धा. एक आनंदासाठी मी इथं बोलतोय, कारण एक वर्ष सरांनी सांगितलं की 19 Dec 2024ला आपलं पहिलं अधिवेशन या संघटनेच्या माध्यमातून आपण केलं आणि आज बरोबर एक वर्षानं परत आपण नागपूरला नागाच्या भूमीकडे आपण जातोय. म्हणजे जवळजवळ एक चांगला संकेत हा मी मानतोय, कारण 10 एप्रिलला 2025 मध्ये 10 एप्रिलला ज्या वेळेला आपण संघटनेच्या वतीनं आपापल्या जिल्ह्यामध्ये डेप्युटी डायरेक्टर असतील किंवा माध्यमिक शिक्षण अधिकारी असेल, इथं आपण प्रत्येकाने आपले प्रस्ताव जमा केलेले होते पेन्शनसाठी, जुन्या पेन्शनसाठी. दत्तात्रय नारायण पाटील सर यांची जी काय कोर्ट केस होती त्या कोर्ट केसच्या हवाला देऊन 24 फेब्रुवारी 2025च्या निकालाचा आपण सर्वांनी जवळजवळ 9 एप्रिलला ते सादर केलेलं होतं. त्यानंतर एप्रिल ते आज 2000 म्हणजे 12वा महिना आहे, म्हणजे जवळजवळ 8 महिने झाले. या 8 महिन्यामध्ये बऱ्याच लोकांना त्यात जी पत्र मिळालेली आहेत किंवा त्याच्याबद्दल उहापोह झाला, आम्हाला मिळालं नाही, आम्हाला मिळालं नाही. परंतु आनंदाची बातमी अशी आहे की माझ्याच शाळेमध्ये आजच मी कोल्हापूरला होतो आणि तो प्रस्ताव मी घेऊन आलोय. माझ्या शाळेतील एक उच्च माध्यमिकच्या शिक्षिका आहेत अर्धवेळ, त्यांना ही पेन्शन मंजूर झालेली आहे. ही आनंदाची बातमी आहे, कारण 100% शाळा असल्यामुळे जुनी आणि त्यानंतर त्यांनी कार्यरत असल्यामुळे अर्धवेळ आणि नंतर पूर्ण वेळ 2006 नंतर झाल्या असल्यामुळे त्यांना ही जुनी पेन्शन योजना मिळालेली आहे. याचाच अर्थ असा आहे की बऱ्याच वेळा मी आपल्या म्हणत असतो की आपल्याला हे चांगले संकेत आहेत, चांगले संकेत आहेत. तुम्ही हळूहळू का होईना प्रेम जेवढा आपण चांगला ठेवेल त्या पद्धतीने आपल्याला यश मिळणार आहे. एक ना एक दिवस जोपर्यंत ही संघटना आपण कार्यरत आहे, आपण 2030 पर्यंत मॅक्झिमम सर्व रिटायर होणार याच्यामध्ये आहे आणि सेवानिवृत्त झालेल्या लोकांचा विचार करून आपण ज्या तळमळीनं काम करतो अध्यक्ष साहेबांच्या बरोबर 100% आपल्या सर्वांना पेन्शन मिळणार आहे ही मला खात्री आहे. आणि म्हणून आज आपल्याला 19 डिसेंबरला 2025 रोजी नागपूरचं अधिवेशन असेल किंवा नागपूरचं आपण संविधान चौकातलं एक दिवसाचं आपलं धरणे आंदोलन असेल, तर त्या दिवशी प्रचंड संख्येनं सर्वांनी यावं, कारण हताश न होता, निराश न होता आपल्या सर्वांना पेन्शन मिळणार आहे, पेन्शनच मिळणार आहे हे डोक्यात जर ठेवून आपण कामाला लागलो तर 101% आपल्या सगळ्यांना पेन्शन आज हळूहळू एका शाळेला मिळाले, हळूहळू सगळीकडे मिळत जाईल. फक्त आपण विश्वास ठेवला पाहिजे संघटनेवर, स्वतःवर आणि संघटनेच्या सर्व टीमवर. या निमित्ताने एवढंच म्हणतो आणि येणाऱ्या 19 तारखेला आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहूया आणि संघटनेवर विश्वास ठेवा. अनेकदा अपील करतो की आपण आपल्यावर विश्वास ठेवा, संघटनेवर विश्वास ठेवा, संघटनेत काम करणाऱ्या सगळ्यांवर विश्वास ठेवा आणि जेवढा आपण 100% पॉझिटिव्ह जाऊ, हे आपल्याला 2029च्या अगोदर 100% पेन्शन जुनीच मिळणार, यात कुठलाही तीळ मात्र शंका नाही असं मला वाटतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिक्षक आणि शिक्षकेतर जुनी पेन्शन संघटना.
Thank you sir. Pendole sir बोला.
हॅलो, सर्वांना नमस्कार.
बोला सर. ना नमस्ते, बोला सर.
नमस्कार सर, नमस्कार.
नमस्कार. हां, आता कांबळे सरांनी सांगितलं एका त्यांच्या सहकाऱ्यांना पेन्शन मंजूर झाली, तर जी केस होती मूळ दत्तात्रय नारायण पाटलांची, ते मात्र अजून त्या केस संदर्भात त्यांचं धोरण म्हणजे सुप्रीम कोर्टात वकील लावायचा किंवा नाही या भानगडीतच अटकलेले आहे. तर त्या केसचा संदर्भ सुद्धा आपल्याला महल्ले सरांच्या मॅटर संदर्भात पुढे 11 मार्चमध्येच कळेल नेमकं कोणते वकील कोणते ग्रुप तयार होतील. 4-5 सांगितले आता त्यांनी, जी ऑर्डर झाली की नाही 26 तारखेला, तर 4 ते 5 ग्रुप सांगितले परत त्यांनी. आणि त्यामुळं आपल्या हातामध्ये जे आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे 3 महिने आहेत, त्यामध्ये आपण हा डिसेंबरच्या 19 तारखेला जे आंदोलन ठेवतो आहे नागपूरला, त्यामध्ये जर चांगल्या संख्येने आपण हजर राहिलो तर काहीतरी इम्पॅक्ट होऊ शकतो. परंतु आपले लोक जे आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये कंडिशन अतिशय वाईट आहे. म्हणजे आंदोलन म्हटलं की ते काहीच म्हणजे माशी उठत नाही त्यांच्या चेहऱ्यावर. म्हणजे इतरत्र ते चर्चा करतात, सल्ले देतात, व्हॉट्सअपवर होतात, पण आंदोलन म्हटलं की माझ्या जिल्ह्यात 770 लोक आहेत, 3 किंवा 4 लोक हजर राहतात, बाकीच्यांना काहीच देणं घेणं नाही. तुम्ही जा, तुम्ही लढा, भेटली तर भेटली पेन्शन, नाही तर मग व्हॉट्सअपवर आणि इतर ठिकाणी आपलं मतांतर मांडायला तयार. तर प्रतिसाद पाहिजे तसं आंदोलनाला देत नाही आपली मंडळी, हे एक आपलं दुर्दैव आहे समजा. परंतु हा जो 19 तारखेचा समजा आपण आंदोलनाचा इव्हेंट ठेवलेला संविधान चौकात, असं जर आपण ठाण्याला, नंतर मुंबईला आझाद मैदानात, कारण पुढचं अधिवेशन 23 फेब्रुवारीला स्टार्ट होत आहे बहुतेक मला, तर त्या ठिकाणी जर आपण मोठं आंदोलन ठेवलं तर इम्पॅक्ट आपल्या जेवढ्या काही केसेस आपल्या बाजूने लागलेल्या आहेत महाराष्ट्रातील उच्च न्यायालयात, खंडपीठात, त्याचा फायदा आपल्याला होऊ शकतो. सुप्रीम कोर्टात जे व्हायचं ते होईल शेवटी, कारण तो जो मार्ग आहे त्याला मार्च नंतर एप्रिल उजाडेल का मे उजाडेल किंवा नेमकं आता काय होईल पुढे काही सांगता येत नाही. ते कंटिन्यू चालतं नाही चालत, प्रत्येकांचे वकील काय काय त्या ठिकाणी पॉलिसी अडॉप्ट करतात प्रत्येक याच्याकर्त्यांची, हे आपल्याला सांगता येत नाही. आणि त्यांच्या समन्वय नाहीच, जो करण्याचा प्रयत्न केला आपण तो होतही नाही असं वाटतं एकंदरीत. आंदोलनाशिवाय आपल्याला पर्याय नाही, आपण त्याला प्रतिसाद दिला पाहिजे, आपले लोक देत नाही. आता जे संभाजीनगरमधलं प्रकरण बघा, ते शिक्षक वारलेले आहेत पण त्यांच्या पत्नीला पेन्शन नामंजूर झाली, पण 100% अनुदान नाही असं प्रकारचं पत्र आलं त्यांना. ते लोण तालुक्यातली तळणीतली प्रकरण आहे ते. तर ह्या ज्या अडचणी आहेत या लोकांना एकतर गायडन्स नाही, कोणाच्या ग्रॅज्युटीची समस्या, कोणाचे प्रश्न, आपल्या लोकांमध्ये जाणीव जागृत नाही किंवा जे कार्यरत मोजके लोक आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये, त्यांना फारसं गंभीर नाही बाकीच्यांना. त्यामुळं आपली चळवळ जी आहे, ते आंदोलन जे आहे हे पूर्णत्वात जात नाही, कडीत जात नाही आणि आपल्या मागणीचा इम्पॅक्ट जसं बाकीच्यांचं पडतो तसं आपलं पडत नाही मला वाटतं. परंतु बघूया, मी येण्याचा प्रयत्न करतो 19-20ला आणि आंदोलनाला हजर राहील. बाकी सर्वांना धन्यवाद, thank you.
Okay sir, धन्यवाद, धन्यवाद सर.
नमस्कार सर, बुलढाणा जिल्हा.
बोला सर, बोला.
आम्ही आता 4 जणांचं काढलं तिकीट पुन्हा तारीखचं.
हम्म, हम्म.
अजून पाहतो आम्ही किती जण तयार होणार आहेत, होतील आमच्याकडे.
ओके ओके, धन्यवाद सर, धन्यवाद. गवते सर, दासव सर, हा हँड रेज केलेत, बोला सर.
हां सर.
हा नमस्ते, बोला.
हॅलो.
हा बोला बोला बोला.
हा, काय नाही सर, मी आता आपले एक 4-5 तयार झाले आता वगैरे. सर नमस्कार सगळ्यांना, ग्रुपमधल्या सर्वांना खूप खूप नमस्कार. विषय चांगले चाललेत. फक्त यायचं म्हणजे आदल्या दिवशी मला वाटतं सकाळी किती वाजेपर्यंत पोहोचलं पाहिजे तिथं सर?
11 वाजता सुरू सर, 11पर्यंत.
नाही नाही, बरोबर आहे, पण ते नियोजन करतो आम्ही. बाकी इथं मी ग्रुपना सगळ्या टाकले, आपली पत्र आहेत नाही का ती पोलीस स्टेशनची वगैरे,
हम्म.
ती तालुका ग्रुपवर सर टाकलेत आणि बऱ्यापैकी लोकांनी कॉन्टॅक्ट केले. उद्या सगळा डाटा तयार होईल किती जण येणार आहे ते. आणि आम्ही मग परवा जाऊन कोल्हापूर बस याच्यातून आम्ही ते आणलेत सगळे त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर, त्यांना हे करून आम्ही दुसऱ्या दिवशी जाऊन येणार.
सर, गोंदिया जिल्ह्यावरून 100च्या वर येणार.
अरे वा, बेस्ट.
धन्यवाद सर, धन्यवाद सर.
धन्यवाद सर, धन्यवाद.
100च्या वर येणार सर गोंदिया जिल्ह्यावरून. असं 150च्या आहे पण 100 कुठं नाही गेले.
ओके ओके ओके, धन्यवाद सर, धन्यवाद सर.
ओके, भेटू आपण 19ला. सर्व येत आहेत गोंदिया जिल्ह्यात.
नक्की नक्की. Yes sir, yes sir. ठीक आहे सर, बोला. Okay sir. Sir, अजून कोणाला काही सुचवायचं आहे याबद्दल?
गवते सर जॉईन झाले का सर? गवते सर.
हो, आहे आहे.
हो ते सर.
सर बोला ना गवते सर, सर बोलतो.
हा बोला.
हो सर, त्या दिवशी आंदोलन आपलं बंगल्यावर आहे का संविधान चौकात आहे?
संविधान चौकात सर, बंगल्यावर परमिशन नाही मिळाली आपल्याला.
नाही का?
नाही. पण आपल्याला मात्र तिथे जाऊन त्यांच्यावर निवेदन पोहोचवता येईल.
अच्छा अच्छा, बरोबर. चालेल, भेटूया मग 19 तारखेला.
हो सर, हो.
येतो आम्ही 5-6 जण.
Yes sir, yes sir.
हो हो, हो.
Sir, अजून कोणाला जे उपस्थित आहेत बांधव, कोणाला मत मांडायची असेल तर?
हा, देशमुख सर, देशमुख सर बोल.
हा बोला बोला सर, तुम्ही आभारच माना शेवटी.
<laughs> नाही, थांबा ना, आभार कोणाकडे तरी द्या, बोलू आपण, आहे वेळ आहे.
बोला देशमुख, बोला.
अध्यक्ष आदरणीय शिरोळकर सर आणि उपस्थित सर्व आपली टीम, प्रथमतः सर्वांचे मी एक अभिनंदन करतो की आज या मीटिंगला उपस्थित झालेत. पण आता मी संख्या पाहतोय तर जवळजवळ 71 पर्यंत गेली आहे. आपण पहिले 10 मिनिटामध्येच 100 क्रॉस करायचो पूर्वी, पण आता बघा टायमिंग आपलं 8:37 झालंय तरी 100 झालं नाही.
सर
मग मगा आपले जे काही विधी तज्ज्ञ सरांनी सांगितलं, पेंडोले सरांनी, ही शोकांतिका बाब आहे. कारण आंदोलन म्हटल्यानंतर की लोकांची उपस्थिती किंवा मीटिंगचं गांभीर्य संख्येवरती इफेक्ट दिसतोय, परंतु आंदोलन झाल्यानंतर पुन्हाच्या आढावा बैठकीला मात्र पहिल्या 5 मिनिटांमध्येच 100च्या पुढे जातो, पण आंदोलनाच्या पूर्वीच्या मीटिंगला मात्र एक तासभर झालं तरी 100चा आकडा होत नाही. याचं कारण म्हणजे लोकांचं तुम लढो हम कपडे सांभाळतोय असंच धोरण चाललेलं आहे. तर एक चांगली सकारात्मक गोष्ट आता सुनील कांबळे सरांनी सांगितली की एक प्रस्तावाचं पत्र आलंय, छान एक यशस्वी पाऊल आहे पुढे, नक्कीच त्याचा आपल्याला काहीतरी धागा पकडून पुढे काही करता येईल.
विशेष प्रकारे.
पण आताच आपले इंडोले सर म्हणाले की छत्रपती संभाजीनगरमध्ये एका मृत कर्मचाऱ्याचा पत्नीचा प्रस्ताव नाकारलेला आहे.
कारण शाळा 100% अनुदानित नव्हती हे कारण सांगून. तर संभाजीनगरमध्येच अनेक प्रस्ताव विनाअनुदानित शाळा तुकड्यांवरचे मंजूर झालेले आहेत. तर मग हाच प्रस्ताव का रिजेक्ट झाला याची थोडी पडताळणी करून बघावं लागेल. कारण बरेचदा शिक्षण विभागाकडे किंवा ट्रेझरीकडे किंवा आपल्या AG ऑफिसकडे सुद्धा बरेचसे अद्ययावत GR माहिती अधिकाऱ्यांकडे नसल्यामुळे चुकीच्या पद्धतीने काही पेन्शन प्रस्ताव नाकारले जातात. तर सदर प्रस्तावाचा थोडा पाठपुरावा करून संबंधित कार्यालयाला नवीन नियमावलीचं मार्गदर्शन करावं. आपल्या कुठल्याही एखाद्या मृत कर्मचाऱ्याचे जे वारस आहेत त्यांच्यावरती अन्याय होऊ नये. आपले ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय माझे मित्र लासे सर यांचे बंधू औरंगाबादमध्येच होते, विना अनुदानित शाळेवरतीच होते. तर वहिनी साहेबांना पेन्शन त्यांच्या पश्चात मिळालेली आहे. तर मग अन्य का नाकारली गेली आपल्याला जरा पाहावं लागेल. आदरणीय शिरोडकर सर, मी आपल्याला काही पेपर्समध्ये दिले होते, आपल्या कोर्ट केस चालू होती त्यावेळेला, किंवा माझ्याकडे आहेत. आमच्या नवी मुंबईमध्ये काही शाळांमध्ये अशा केसेस आहेत की 1 नोव्हेंबर 2005 रोजी अंशतः अनुदानावरती असलेल्या काही कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन मिळालेली आहे. एका शाळेतील काही कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन मिळालेली आहे आणि काही जणांची नाकारली गेली आहे. ज्यांना जुनी पेन्शन मिळाले त्याचे PPO forms, orders या सगळ्या मी आदरणीय महले सरांकडे पाठवलेल्या आहेत. सर, आपल्याकडे मी त्यातले काही पेपर्स पाठवलेले आहेत. कारण सुप्रीम कोर्टाला हे आपल्याला पुरावे देता येतील की महाराष्ट्र राज्य सरकारने आमच्यापैकी काही पीडितांना अगदी नियमबद्ध पद्धतीने पेन्शन दिलेले आहे, त्याबद्दल राज्य सरकारचं आम्ही कौतुकच करतो. परंतु या नियमाला फटा देऊन ज्या बांधवावरती अन्याय झालेला आहे त्यांना मात्र आपण न्याय द्यावा अशी मागणी कोर्टामध्ये आपण करत आहोत. पण संबंध महाराष्ट्र राज्यातील अशा काही मॅटर्स आहेत की 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त आहेत, त्यांना पेन्शन मिळालेली आहे, पण बऱ्याच जणांची नाकारलेली आहे. ज्यांना ज्यांना पेन्शन मिळालेली आहे असे पेपर्स प्रत्येक जिल्ह्यामधून प्रत्येक विभागामधून जेवढे कलेक्ट करता येतील तेवढे करा. आपल्याला मग त्यांना दिली आपल्याला नाही, मग त्यांची बंद होईल का, त्यांची बंद होईल करता येईल का, असं नाही. आपल्याला कोणाची बंद करायची नाही किंवा एकदा दिलेलं त्यांचं बंद करणं कोणालाही शक्य नाही, सरकारलाही नाही किंवा न्यायालयालाही नाहीये. त्यामुळे ज्यांना दिले त्यांची बंद होणारच नाही. उलट ज्यांना नाही त्यांना मिळवण्याचा मार्ग सोपा होईल. न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आपल्याला सकारात्मक न्याय मिळावा यासाठी ज्या ज्या काही कागदपत्राची पडताळणी करून राज्यभरामधून आपण कागदोपत्रासह पुराव्यासह माहिती आदरणीय महले सरांकडे सादर करावी. त्याचा फायदा आपले विधितज्ञ इंडोले सर असतील, महले सर असतील, या सर्वांना नक्कीच आपला लढा पुढे नेण्यासाठी त्याची मदत होईल.
तर आपण आता पाहिलं की आपले आदरणीय कडू सर यांनी अत्यंत मेहनत घेऊन नागपूरची तयारी करत आहेत. त्यांनी बऱ्याचशा परमिशन मिळवलेल्या आहेत. तशाच प्रकारे तिथे आमदार निवासाकडेही काही संपर्क करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. तर कडू सर अत्यंत तळमळीने नागपूरमध्ये व्यवस्थापन करत आहेत. तर आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्वांनी उपस्थित राहावं ही माझी सर्वांना विनंती आहे. बघा, आताच किती छान गोष्ट आहे की गोंदियामधून एक सर आता आपल्याला बोलले, जवळजवळ 150 लोकांचं टार्गेट आहे, पण 100 लोक तरी हजर राहतील. किती अप्रतिम काम आहे. जर सर्व विभागातून असेच लोक जर प्रेरित झाले तर मला वाटतं आपलं यश काही लांब नाही.